जय जिजाऊ, जय शिवराय. हाच तो किल्ला, शिवनेरी किल्ला, जिथे आपले महाराज जन्माला आले. जेव्हा महाराज जन्मले तेव्हा शास्त्रीबुवांनी त्यांची कुंडली पाहताच सांगितलं, प्रत्यक्ष सूर्यपोटी आला आहे. अगदी तसंच जसं की देवकी वसुदेव कंसाच्या बंदीशाळेत असतानाच श्रीकृष्ण जन्माला आला होता. शेवटी काय, आपला हा भगवा होताच म्हणूनच तर तिरंगा जगला, नाही का? आजच्या ह्या शुभ दिवशी काही आठवणी, काही झलक खास तुमच्यासाठी या शिवनेरी किल्ल्याच्या. अभिमान आहे मला मी मराठी असल्याचा. जय भवानी, जय शिवराय.